हिंदू या मुस्लिम का पक्ष लेने नहीं आई हूँ, हिंदू या मुस्लिम का पक्ष लेने नहीं आई हूँ, घायल भारत चीख रहा है चीख सुनाने आई हूँ, घायल भारत चीख रहा है चीख सुनाने आई हूँ. माननीय अध्यक्ष महोदय, मंचावर उपस्थित प्रमुख पाहुणे तसंच सर्व शिक्षक आणि शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना माझा साष्टांग नमस्कार. आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो, माझं नाव कुमारी रुचिका संतोष अहिरे, इयत्ता आठव्या ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव Shri Shivaji Highschool, NerParsopant. आज बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस म्हणजे स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि आजच्या युवकांचे प्रेरणास्थान. बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे एका अशा धार्मिक घराण्यात स्वामी विवेकानंद यांचा जन्म झाला. वडील पेशाने वकील होते. आई भुवनेश्वरी देवी खूप मोठी शंकरांची भक्त होती. अशा धार्मिक घराण्यात जन्म झाल्यामुळेच त्यांच्यावर लहानपणापासूनच महाभारत आणि रामायणाचा फार प्रभाव होता. लहानपणापासूनच ते कुशाग्र आणि बहादूर सुद्धा होते. त्यानंतर त्यांचं पुढील शिक्षण प्रेसिडेंसी कॉलेजमधून झालं. प्रेसिडेंसी कॉलेजबद्दल बोलायचं तर काय, कोलकात्याचं प्रेसिडेंसी कॉलेज ते आहे जिथून शिक्षण पूर्ण झालं सी व्ही रमन यांचं, चंद्रशेखर बोस यांचं आणि स्वतः स्वामी विवेकानंद यांचं. त्यानंतर स्वामी विवेकानंदांनी त्यांचं गुरु बनवलं आणि त्यांच्या गुरूंचं नाव होतं स्वामी रामकृष्ण परमहंस. स्वामी रामकृष्ण परमहंस यांनी स्वामी विवेकानंदाला योग्य मार्गदर्शन दिले. काही दिवसांनी स्वामी रामकृष्ण परमहंस कॅन्सरच्या बिमारीने आजारी पडले. त्यांना उपचारांसाठी काशीपूर येथे नेण्यात आले. त्यांच्यासोबत स्वामी विवेकानंद पण गेले. तिथे रामकृष्ण परमहंस यांनी स्वामी विवेकानंदाला म्हणाले, बेटा, मी माझी सर्व योग शक्ती तुला दिली आहे, त्याच्या जोरावर तू हिंदू धर्म आणि तत्वज्ञानाचा जगभर प्रसार कर आणि आपल्या राष्ट्राचा उद्धार कर. एवढे बोलून पंधरा ऑगस्ट अठराशे शहाऐंशी रोजी स्वामी रामकृष्ण परमहंस यांनी जगाचा निरोप घेतला आणि स्वामी विवेकानंदांनी पंचवीसव्या वर्षी बडानगर येथे रामकृष्ण मठाची स्थापना केली. त्यानंतर आजच्या युवकांची प्रेरणास्थान म्हणजे महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा, महाराष्ट्र वारकऱ्यांचा, महाराष्ट्र स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या लाखो करोडाच्या नसानसात, रत्नांच्या थेंबा थेंबात असा हा माझा महाराष्ट्र आणि याच महाराष्ट्राची आपण सर्व युवक. खरे तर आज मी याच विषयांवर माझे मत मांडणार आहे. युवा म्हणजे आनंद, एक उत्साह, एक अशी हिंमत, अशी अजूनही सर्व गुणांनी संपन्न युवा पिढी आहे का? आज आपल्याला प्रत्यक्ष क्षेत्रातील युवा पिढी समोर असून ते आपल्या राष्ट्राचा नाव उंचावत आहे, आपल्या आपल्या देशाचं नाव उंचावत आहे, आपल्या देशाचा गौरव करत आहे. भारतामध्ये पासष्ट टक्के युवक आहेत आणि हेच युवक उद्याचं उज्ज्वल भविष्य आहे. आपल्याला गौरवासाठी भारत घडवायचा आहे आणि त्यासाठी निस्वार्थ नियमाच्या आदेशासाठी पालन करणे हे आपले पहिले कर्तव्य आहे. गर्दीत शिकणाऱ्या भाषा या विषयांवरीच आपल्याला गर्दीत शिकणाऱ्या भाषा या विषयांवरीच आपल्याला चारित्र्य अनेक विषयांवरील लक्ष केंद्रित करावं लागते. ज्या वेळेस चारित्र्याचे खरे ज्ञान आपल्याला मिळेल त्यावेळेस भारताची अलौकिक आणि उज्ज्वल अलौकिक आणि उज्ज्वल चारित्र्यवान युवा म्हणजे खऱ्या अर्थाने व्यक्ती होईल.
तिकडूनच देत देता नाही तर म्हणजे माणसाला दिलं पाहिजे का पहिले?
खरं तर कोणी महापुरुष म्हटले, हे हे नवयुवका राष्ट्र बघ तुला सायांत पुरली, हे नवयुवका राष्ट्र बघ तुला सायांत पुरली, वाट आली आयुष्याची ती शोधायला हवी, तुझ्या जिद्द ही चैतन्याची वाट पहाट यावी नवी, हे नवयुवका राष्ट्र बघ तुला सायांत पुरली. या भारताच्या भूमीत जन्मलेले स्वामी विवेकानंद स्वामी विवेकानंद यांच्या औद्योगिकचा आणि कौतुकवार आणि स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या विचारांच्या श्रेष्ठता ठ- श्रेष्ठता ठरणार आहे. स्वामी विवेकानंदांनी युवकांना उद्धार केले. हे हे भारत हे भारत युवकांनो, उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. फरक एवढाच आहे की आज सगळ्यांच्या हातात देवाचं ताट नसून अँड्रॉइड मोबाईल आहे. अँड्रॉइड मोबाईल आहे तर मेसेज अँड मेसेज तर सगळीकडे, अर्थात इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर आणि स्नॅपचॅट. इथेच एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.